Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
कल्याण महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व भागीरथी भोईर सामाजिक प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने शैक्षणिक विभागाअंतर्गत महानगरपालिका शाळा क्रमांक 89, प्रशांत नगर, पाथर्डी फाटा, नाशिक संगणक कक्ष उद्घाटन सोहळा शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 7:30 वाजता संपन्न झाला. उद्घाटक व प्रमुख अतिथी यांच्या उपस्थितीत माननीय नितीन मराठे, लायन्स क्लब संचालक, नाशिक, माननीय ज्ञानेश्वर अवसरकर, रिटायर्ड आर्मी ऑफिसर, माननीय दिनेश भोईर, संस्थापक अध्यक्ष, भागीरथी भोईर सामाजिक संस्था, पालघर, माननीय सुदामजी ठेमसे, नगरसेवक, माननीय संजयजी नवले, नगरसेवक, शिवम शिंपी, भाजपा उत्तर महाराष्ट्र संघटक, आयोजक मुख्याध्यापिका माननीय मनीषा बागुल, माननीय प्रांजली जाधव, शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक वृंद, माननीय जगदीश लोखंडे, माननीय दत्तात्रय शिंपी, माननीय भावना डगळे, माननीय सारिका लिटे, माननीय कीर्ती पगार, माननीय सुजाता देशमुख, माननीय संगीता बस्ते, कल्याणी संस्था पदाधिकारी, श्री अमोल मोकळ, मार्गदर्शक, कल्याणी संस्था, सौ रेखा मोकळ, कल्याणी संस्था व्यवस्थापक, सौ प्रियंका समुद्र, कल्याणी संस्था अध्यक्ष, रोजगार विभाग, श्री आनंद समुद्र, संपर्क प्रमुख, कल्याणी संस्था. मोठ्या उत्साहात 15 ऑगस्ट झेंडावंदन आणि संगणक कक्षाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश साबळे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.